तो ले तो लिया.
जय भीम. कालपासून हा जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ आहे मध्य प्रदेशमधील ग्वालियरमधील. तर हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तळपायाची आग मस्तकात जाते, कारण ह्या ज्या मनुवादी जातीयवादी जे अवलादी ज्या होत्या, पहिले यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली, आताही करते, पण ह्याच्या अगोदर ते रात्रीचं येऊन कुणी नसताना पुतळ्याची विटंबना करून जायचे. पण आज यांना एवढी सत्तेची मस्ती आलेली की तो भर रस्त्यात बाबासाहेबांचा फोटो जाळत आहे. ह्यांना ही ताकद आली कुठून? तिथलं सरकार त्यांच्यावर काय काय कारवाई करणार आहे का नाही? कारण त्या अनिल मिश्रावर अजूनही कारवाई पाहिजे तशी कारवाई केलेली नाही. खरं तर त्याच्यावर NSA लागायला पाहिजे होता. ज्या बाबासाहेबांच्या घटनेवर हा देश चालतो, त्यांचा एवढा अपमान करणारा तो बांडगुळ, ती मनुवादी अवलाद, ह्याला मोकळं सोडल्यामुळे ह्याचेही परिणाम आहेत. ठीक आहे, तुम्ही मोकळं सोडताल, पण आम्ही त्याला मोकळं सोडणार नाही. ठीक आहे, तो तिकडे आहे, पण तिकडचे सैनिक सुद्धा त्याला चोप दिल्याशिवाय राहणार नाहीत. देशात जर शांतता हवी असेल तर असल्या गोष्टीवर लक्ष लक्ष दिलं पाहिजे या सरकारने. पण हे विनाकारण जाणून बुजून ह्यांनाही तेच हवं असेल, ह्या अशा बांडगुळांवर ते कारवाई करत नाहीत. ह्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. ज्या बाबासाहेबांच्या घटनेवर हा देश चालतो, त्यांचाच भर रस्त्यात जर पुतळा फोटो जाळत असतील तर ह्या अशा अशा लोकांना ह्या देशात राहण्याचा सुद्धा अधिकार नाही. ना आपल्यातले बी जे आहेत, जे सत्तेसाठी तिकडं असं चाटुगिरी करणारे, त्यांनाही माझं सांगणं आहे, कमीत कमी आता तरी शाने व्हा, अक्कल आणा. सत्ता ही 5 वर्षासाठी असती, पण हे संविधान तुमच्या पिढ्यानपिढ्यांसाठी आहे. पहिला त्याचा विचार करा. पण तुमच्या थोड्याशा लालचेपायी, तुमच्या थोड्याशा स्वार्थापायी तुम्ही समाजाला त्यांच्या दावणीला बांधून ठेवलेले आहेत. असे काही हरामखोर आहेत, बांडगुळ आहेत, अशा लोकांना अशा शिव्या येतात तोंडात, पण इथं देऊ शकत नाही. तळपायची आग मस्तकात जाते, पण ह्यांच्या हे कधी भानावर नाही. समाजाने यांना डोक्यावर घ्यायचं बंद करावं. जोही दुसऱ्यांच्या अशा मनुवादी अवलादींच्या दारात जाईल, अशा लोकांना समाजाने तुडवलं पाहिजे, हे मी याची स्पष्ट जाहीरपणे सांगतो.
मध्य प्रदेशमधल्या लोकांना सुद्धा सांगणं आहे, ह्या अवलादींना सोडू नका. ज्या ज्या ठिकाणी अशा गोष्टी होतील तिथल्या भीमसैनिकांनी, संविधानवादी लोकांनी, आंबेडकरवादी लोकांनी अशा अवलादीला माफ करता कामा नये. ह्यांच्या नांग्या तिथंच ठेचल्या पाहिजेत. ह्यांना कायद्याचा धाक राहिला नाही. कायदा ह्यांना काही करणार नाही, कारण कायदाही त्यांच्या बाजूने असल्यासारखा वागत आहे. अशा लोकांना सुट्टी देता कामा नये. यांचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. ह्या निषेधाच्या लायकीचे नाहीत, हे देशात राहण्याच्या लायकीचे नाहीत. यांना इथून हाकलून द्यावं एवढंच बोलतोय. जय भीम, जय संविधान.